नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण खमंग खुसखुशीत पालकाचे पराठे कसे करायचे ते बघणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने बघणार आहोत. पालकाची प्युरी वगैरे काहीही करण्याची गरज नाहीये, अगदी मऊसूद होतात. बघू शकाल इथे तुम्ही लहान मुलांना सुद्धा हे टिफिनमध्ये अगदीच तुम्ही देऊ शकता. अतिशय खुसखुशीत होतात, खमंग होतात. एक सोप्या पद्धतीने ट्रिक देखील सांगितलेली आहे, ते बघूच यात. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर परातीमध्ये साधारण 2 कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलंय. यामध्ये 2 चमचे आपल्याला बेसन घालायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला साधारण एक छोटा चमचा ओवा हातावरती क्रश करून अशा पद्धतीने घालायचा, म्हणजे त्याची चव छान उतरते. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा, पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट घालायचं. त्यानंतर एक छोटा चमचा इथे मी चिली फ्लेक्स घातली आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी लसूण ठेचून घेतलाय खलबत्त्यामध्ये, तो घालते. त्यानंतर 1 टीस्पून आपल्याला यामध्ये तेल घालायचे. तेलामुळे छान खुसखुशीतपणा येतो पराठ्यांना. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, एक मोठा चमचा यामध्ये गावरान तीळ घातले. हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. त्यानंतर 2 कप गव्हाचं पीठ होतं, त्यासाठी 1.5 कप इथे मी बारीक चिरून घेतलेला पालक घेतलेला आहे. हे बघा, एकदम बारीक बारीक चिरून घेतला आहे, स्वच्छ धुवून निवडून बारीक चिरून घेतला आणि हा बारीक चिरलेला पालक आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे बघा, हा बारीक चिरलेला पालक घातला. हे सर्व व्यवस्थित कंबाईन करूयात, मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून झालं की यामध्ये आता थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडं थोडं यामध्ये पाणी घालून ह्याचा एक आपल्याला घट्ट गोळा मळून तयार करायचा आहे. अजिबातही सैलसर गोळा मळायचा नाही, कारण मिठामुळे पालकाला पाणी सुटतं, त्याच्यामुळे हा गोळा अजून सैल होतो. त्याच्यामुळे अशा पद्धतीने हा घट्ट गोळा मळून घेणं अतिशय गरजेचं आहे. आता अजिबातही हा गोळा रेस्ट होण्यासाठी ठेवायचा नाही, लगोलग ह्याचे पराठे आपल्याला बनवायला घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर बघू शकाल छान असा घट्ट गोळा मळून तयार झालेला आहे. आता यातून एक छोटे छोटे गोळे काढून घेऊयात. तुम्हाला पराठा कितपत छोटा हवाय, मोठा हवाय त्या हिशोबाने. आता यातून एक गोळा घ्यायचा, हातावरती एकसारखा करून घ्यायचा, गव्हाच्या सुक्या पिठामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचा आणि पोळपाटावरती ठेवून व्यवस्थित ह्याची एक छोटीशी पोळी आपल्याला लाटून तयार करायची आहे. तर बघू शकाल छान अशी छोटीशी पोळी इथे लाटून तयार झाली. आता काय करायचं, मध्यभागी फक्त एक चमचाभर तेल घालायचं आणि तेल पसरवून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हा पराठा आपल्याला व्यवस्थित इथे सील करून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे एकदम पराठे खुसखुशीत होतात, मऊसूद होतात आणि अतिशय फ्लेकी होतात. हे बघा, अशा पद्धतीने करून घ्यायचं.
आणि व्यवस्थित गोलाकार देऊन घ्यायचा. वरतून आणि खालतून व्यवस्थित आपल्याला गव्हाचं सुकं पीठ याला लावून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि छान असा शक्य होईल तेवढा पातळसर पराठा इथे आपल्याला लाटून तयार करायचा आहे. तर बघू शकाल साधारण एवढ्या थिकनेसचा हा पराठा इथे लाटून तयार करून घेतलेला आहे आणि काय सुंदर दिसतोय. पालक बघू शकाल किती भरपूर ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल. असं केल्यामुळे लहान मुलांच्या पोटात भरपूर सारा पालक जातो, त्याच्यामुळे हे पराठे अशा पद्धतीने नक्की करून बघा. भाजायला घेऊयात. तर गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवला, यावरती हा पराठा घालून घ्यायचा. थोडेसे बुडबुडे आले की पलटवून घ्यायचा. आता या साईडनी थोडंसं तेल लावून घेऊयात. तुम्ही साजूक तूप लावलं तरीसुद्धा चालणार आहे. आता एक साईड भाजून झाली की परत एकदा पलटवून घ्यायचं आणि या साईडनी सुद्धा व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. अलट पलट करून छान असा खरपूस हा पराठा मीडियम आचेवरती छान भाजून घ्यायचा. तर बघू शकाल छान असा पराठा भाजून झाला. भाजून झाला की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घ्यायचा, जेणेकरून तो सॉगी होणार नाही. अशाच पद्धतीने इथे सर्व पराठे लाटून भाजून तयार करून घेतले. बघू शकाल रंग टेक्स्चर काय सुरेख या पराठ्यांना आलेला आहे आणि भरपूर सारा पालक यामध्ये मी घातलेला आहे, त्याच्यामुळे अतिशय पौष्टिक आहेत. लहान मुलांना सुद्धा अगदीच हे पराठे तुम्ही देऊ शकता. हे पराठे दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता. अतिशय सुंदर लागतात आणि अतिशय मऊसूद होतात. हे बघा, जर आपण हाताने फोल्ड करायला गेलो तर इझिली फोल्ड होतंय. मऊसूद तर होतातच, त्याचप्रमाणे अतिशय खुसखुशीत हे पराठे होतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे पराठे अगदीच सगळ्यांना आवडतील याची 100% खात्री आहे. जरूर अशा पद्धतीने हे पराठे करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन Purva'sRecipeMarathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.